नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक एक मार्च दोन हजार चोवीसला तुरीला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. लातूर बाजार समिती जात लाल, आवक एक हजार पाच क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे, जास्तीत जास्त दर दहा हजार चारशे दहा आणि सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल, आवक सत्तर क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार सहाशे दहा आणि सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात गज्जर, आवक चारशे क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार एकशे नव्याण्णव, जास्तीत जास्त दर दहा हजार दोनशे, सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे नव्याण्णव रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लाल, आवक पाच हजार सातशे एकसष्ट क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार, जास्तीत जास्त दर नऊ हजार नऊशे एक्कावन्न आणि सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लाल, आवक तेवीस क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार, जास्तीत जास्त दर नऊ हजार चारशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लाल, आवक चारशे अकरा क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार नऊशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार सातशे नव्वद आणि सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लाल, आवक एक हजार नऊशे पासष्ट क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार सहाशे, जास्तीत जास्त दर दहा हजार दोनशे पंच्याण्णव आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लाल, कमीत कमी एकूण आवक एक हजार आठशे एकोणसत्तर क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार पाचशे, जास्तीत जास्त दर दहा हजार तीनशे अकरा आणि सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे अठ्ठावन्न रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात लाल, आवक आठ क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार पाचशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे पाच रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात लाल, आवक एकशे पासष्ट क्विंटल, कमीत कमी दर सात हजार आठशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार चारशे शहात्तर आणि सर्वसाधारण दर आठ हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात पांढरा, आवक एकोणीस क्विंटल, कमीत कमी दर सात हजार पाचशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल, आवक सव्वीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे पाच, जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे नव्वद आणि सर्वसाधारण दर आठ हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पांढरा, आवक सहाशे एकोणनव्वद क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार, जास्तीत जास्त दर नऊ हजार आठशे नव्याण्णव आणि सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक एक मार्च दोन हजार चोवीसला तुरीची सर्वात जास्त आलेली आवक खालील बाजार समितीमध्ये आहे. अमरावती बाजार समिती जात लाल, आवक पाच हजार सातशे एकसष्ट क्विंटल. हिंगणघाट बाजार समिती जात लाल, आवक तीन हजार तीनशे चोवीस क्विंटल. कारंजा बाजार समिती जात लोकल, आवक दोन हजार क्विंटल. दर्यापूर बाजार समिती जात माहुरी, आवक दोन हजार क्विंटल आणि अकोला बाजार समिती जात लाल, आवक एक हजार नऊशे पासष्ट क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण तुरीची आवकचा जर विचार केला तर दिनांक एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला तुरीची एकूण आवक होती तीस हजार तीनशे एकाहत्तर क्विंटल आणि आज दिनांक एक मार्च दोन हजार चोवीसला तुरीची एकूण आवक आहे अठ्ठावीस हजार आठशे बहात्तर क्विंटल. म्हणजे जर आपण इथे बघितलं तर तुरीची आवक एक हजार चारशे नव्याण्णव क्विंटलने कालच्यापेक्षा आपल्याला इथे कमी आलेली पाहायला मिळतं. तसेच जर आपण तुरीचा जास्तीत जास्त सर्वसाधारण दरांचा जर विचार केला तर दिनांक दिनांक एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला तुरीचा जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा दहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल होता आणि तोच दर आज एक मार्च दोन हजार चोवीसला तेवढाच म्हणजे दहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल दर जास्तीत जास्त सर्वसाधारण दर आज तुरीला होता. म्हणजे तुरीच्या दरामध्ये आज कोणत्याही प्रकारचा आपल्याला इथे फरक दिसून येत नाही.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.